असेच 1 लाख सबस्क्रायबर बी आमचे लवकर होऊ द्या.
चला, आपण आता गावात जाऊया. i20 घेऊन जायचं आहे आपल्याला. हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर आज स्पेशल ब्लॉग बनवण्याचं कारण एकच की आपले YouTubeचे बघत असाल तुम्ही, आता 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर म्हणून आपण आज सेलिब्रेशन करणार आहोत केक कापून आणि पार्टी पण देणार आहे, तुम्ही येऊन लागा. तर ठीक आहे, आपण आता केक घ्यायला जातोय आणि स्वरांश पण आहे, इकडे बघू शकता स्वरांश पण आहे, स्वरांचा मामा आलेला आहे आणि मामाचे मित्र आलेले आहेत, पप्पू मामा पण आलेला आहे त्याचा. तर आपण आता इथं शेजारीच बागलान बेकरी म्हणून आहे, तिथं आपण आता केक घ्यायला जाणार आहोत. 10,000 सबस्क्रायबर फक्त हे तुमच्यामुळे झाले मित्रांनो, कारण की तुम्ही सपोर्ट करता म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचलो आहे आणि पुढे पण असंच सपोर्ट करत राहा. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि <clears throat> तुमच्याच प्रेमामुळे तुमचंच प्रेम असं राहू द्या कायम स्वरूपी. असे आत्ता 10,000 सबस्क्रायबर झाले, आत्ता 1 लाख असेच व्हायला पाहिजे, लगेच होऊन जायला पाहिजे 1 लाख पण. असंच माझा तुमचा हात माझ्या पाठीशी राहू द्या. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आता केक घ्यायला जाणार आहोत आणि थोडंसं डेकोरेशन पण करावं लागेल. पहिले केकला ऑर्डर वगैरे काही दिली नव्हती, इथंच म्हणजे रेडी राहतं ते. तिथं लगेच आपण जाऊ, केक घेऊ आणि तिथं YouTube वगैरे तिथं नाव टाकावं लागेल केकवर आणि काही डेकोरेशनचं असेल तर ते पण घेऊ. चला बघूया, चला. आणि चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, असे नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी. चल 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 पुढे चल. बघू शकता इथं केक शॉप आहे. तर फायनली आपला केक घेतला गेलाय. आपण केक घेऊन घराजवळ आलोय आणि केक फ्रीजमध्ये ठेवून दे थोड्या वेळ. आम्ही गावात जातो, थोडंसं काम आहे तिथं. गावातून काम करून आलो का लगेच लगेच आपल्याला केक कापायचा, तोपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आईस केक एक म्हणून विरघळून जाईल तो. तर चला आपण आता गावात जाऊया. i20 घेऊन जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, मी फायनली घरी येऊन लागलोय आणि स्वरांश आता कपडे बदलतोय. कपडे कोणता घालतो? हा घालतो का तो घालतो? कोणता घालतो रे? हा घालतो का? बरं, त्याला हा कपडा आवडतो, तो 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 कपडा घालणार आहे. हा नको का? ठेव मग, धर का, ठेवून दे. तर लगेच आपण 5च मिनिटात लगेच सेलिब्रेशन करून घेऊ.
केक खायला बोलव.
तर मित्रांनो, आपण केकची तयारी केली आणि इथं स्टूलवर ठेवून दिला आहे केक. मोकळं कर का ते.
पूर्ण मोकळं कर ना हे बॉक्स. बॉक्स काढून हे काढून घे. बस, शाबास. हे बघा. मग काय आहे आज आपलं? काय आहे? आज काय झालं? हा, कशाचा केक येतो? कशाचा आहे? 10K complete. त्याला अजून माहिती नाही. तर मित्रांनो, आपले शेजारचे आहेत, त्यांना पण बोलावं लागेल सेलिब्रेशन करायला. ती नंतर मग तिला एक टेक्टस केक कापून घेतला असं. तर मित्रांनो, सगळी तयारी झाली, त्यांना पण शेजारच्यांना पण बोलवलेलं आहे. ते आपल्या शेजारीच राहतात. त्यांचे म्हणजे JCB आहेत, JC पण आहे, JCB पण आहे आणि ट्रॅक्टर पण आहे. आणि त्यांनी पण आता नवीन गाडी घेतली. कोणती घेतली?
रुमिओन टोयोटा.
हां, रोमिओन टोयोटा घेतली त्यांनी. त्यांना कॉंग्रॅच्युलेशन माझ्याकडनं नवी गाडी घेतल्याबद्दल. तर ठीक आहे, आपण आता केक कापू. मावलाच सांगू केक कापायला. उभं आहे मग हे थोडंसं पुढे सारखं. आणि आपण कॅमेरा दुसऱ्याकडे पकडायला देऊ. कापशील ना? उभं राहून काप ना. उभं राह. हां, असं उभं आहे.
थोडं फुगे लावायला पाहिजे होते. डेकोरेशन.
हा, ते भेटले नाही इथं तारा नाही ना कोणाकडे. इथं केलं होतं मी, बघितलं होतं पण भेटलंच नाही. हा, कापशील ना? कसं कापशील? फक्त असं कापायचं, एक भाग काढायचा, मग मला खाऊ घालायचा. हा, काप.
कॉंग्रॅच्युलेशन
Thank you, thank you.
10K झाल्याबद्दल.
थांब एक मिनिट, थांब एक मिनिट.
तो भरपूर वेळेस बाहेर.
फ्रीज ठेवला होता फ्रीजमध्ये.
Come on.
हा, मला ते हे दे. मला दे. शाबास.
येऊन गेला तो.
माझा पहिलेच आवाज बसलाय, अजून एक गोड खाल्ल्यानंतर जास्त बसून जाईल.
अजून घेतो.
असं एक नाही मला. हा, कापून घे ना. हा, मी काप घे ना, घे ना.
झाल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
पतंग आली उडवायला.
घे. हा, आणले आहेत ना. घे ना, घे ना.
घे, घे, घे.
हा, मला जास्त नको खाऊ घालू. थांब, ते पाव पाव खातो. Thank you.
अरे ये ना.
माऊ, हा दे का त्यांना हे करून दे.
खाऊ घाल ना त्यांना. पण अनुभव से तू याला खाऊ घाल. माऊला, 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 माऊला.
हे कसं आहे, इकडे ना. हे नाही ना. हे का?
माऊला.
ए, मावला तर खाऊ घाल ना.
माऊला, माऊला.
माव किती मेहनत करतो माहिती का व्हिडिओ बनवायला.
मग. ओ.
बसा ना.
माऊला दे. माऊला दे ना, दे ना.
दिला ना.
नाही ना, व्हिडिओ काढायचा ना.
दिला ना.
आपण घ्या.
माऊ, तू पण दे.
नाही मावशीला खाऊ घालला हव्या पाव.
इथं बस, याच्यावर बस ना. शाबास.
खाल्लं.
व्हेरी गुड, हुशार आहे ना हो?
मग.
असेच 1 लाख सबस्क्रायबर पण लवकर होऊ द्या. आता 10,000 झाले, 1 लाख पण लवकर होऊ द्या.
ते डिश आणते का? मी डिश आणते.
काय मग तू सांगत होता.
गोष्टी चांगली आहे.
Thank you, thank you. तर मित्रांनो, फायनली आपला केक कापला गेलाय आणि शेजारचे पण आले होते सेलिब्रेशन करण्यासाठी. आता आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले 10,000. तर असंच सपोर्ट असू द्या तुमचा मित्रांनो, आणि पुढे पण 1 लाख सबस्क्रायबर लवकर होऊ द्या असंच मी तुम्हाला सांगतोय. तर खूप खूप आभार मित्रांनो, तुमचा सपोर्ट असाच असू द्या कायमस्वरूपी माझ्या मागे. आणि दोन शब्द योग्य आपण बोलणार आहे.
हॅलो गाईज, आमचे 10K subscriber झाल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार.
तर ठीक आहे मित्रांनो, आपला सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि मग त्यांना सांग व्हिडिओ लाईक करा,
हिला लाईटला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही बोलले होते, आता मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, मी घरातले सगळे फोटो लावले महापुरुषांचे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो लावला आहे, रमाबाई यांचा फोटो लावला आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो लावला आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा फोटो लावला आहे आणि सावित्रीबाई फुले यांचा फोटो लावला आहे. कारण की मला ताराबादला एवढे 5च फोटो भेटले होते, म्हणून मी एवढे 5च फोटो परचेस केले. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा. ठीक आहे, धन्यवाद, गुड बाय, टेक केअर.